प्रत्येक शासकीय नोकरदाराच्या सेवानिवृत्तीचा दिवस हा भावनिक दिवस असतो. हा दिवस खास व्हावा, सदैव आठवणीत राहावा अशी प्रत्येकाची इच्छा देखील असते. असाच एक अगदी खास समारंभ लातूरमध्ये पार पडला. गोविंद शिनगारे हे लातूरच्या तहसील कार्यालयात 30 वर्षांपासून चालक पदावर कार्यरत होते. गोविंद शिनगारे हे पदावरून मुक्त झाले. त्यांचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम तहसीलदार तसेच इतर सहकारी अधिकाऱ्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत खास निरोप दिला. यावेळी वाजत गाजत निरोप देताना सर्व सहकारी भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांनी गोविंद शिनगारे यांचा सपत्नीक सत्कार देखील केला आहे. तसेच दररोज ते तहसीलदारांची जी शासकीय गाडी चालवाचे ती गाडी फुलांनी सजवून स्वतः तहसीलदार सौदागर तांदळे यांनी ती गाडी चालवत गोविंद शिनगारे आणि त्यांच्या पत्नीला घरापर्यंत सोडले.
सेवानिवृत्त होत आहे. पहिले सुरुवात 2094 ते 2005 मंठा तहसीलला होतो. तहसील मंठा, जिल्हा जालना इथं होतो. तिथून बदली होऊन 2005ला इथं लातूर तहसील कार्यालय इथं आलो. तरी मला तहसील कार्यालय लातूर इथं आलो. त्याच्यानंतर मला जे तहसीलदार साहेब तांदळे, सौदागर तांदळे साहेब मला नायब तहसीलदार होते. त्याच्यानंतर.